राजरत्न कैलास वाकळे यांचे मारेकरी जिंतूर येथील ग्रामपंचायत रुग्णालय येथे कर्तव्यावर असलेले डॉक्टर रवी किरण चांडके व त्यांचे सहकारी डॉक्टर परिहार मॅडम यांना तात्काळ अटक करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांचे निलंबन करण्यात यावे आदी मागण्यांसाठी हे उपोषण सुरू आहे.
कैलास वामनराव वाकळे दिनांक 23/7/2024 रोजी माझा मुलगा राजरत्न वाकळे हा सिव्हिलमध्ये ब्लड टेस्ट यासाठी गेला होता. त्यावेळेस चिठ्ठी काढून ब्लड टेस्ट केला आणि डॉक्टरनी त्यांना टॅबलेट दिल्या. तो घरी आल्याच्या नंतर त्यांनी दुपारी 2 टॅबलेट खाल्ल्या. खाल्ल्याच्या नंतर संध्याकाळी गोळ्या घेते वेळेस त्या टॅबलेट पाकिट फोडल्याच्या नंतर बुरसा आलेली पावडर त्या टॅबलेटमध्ये निघलेलं आहे. असे कमीत कमी 5 टॅबलेट झालेले होते. त्याच्यामधली एक गोळी खाल्ल्याच्या नंतर रात्री त्यांना खूप त्रास झाला. नंतर आम्ही ते बघितले, त्यानंतर एक्सपायर गोळी पाकिट निघलेलं आहे. दुसऱ्या दिवशी 24ला आम्ही डॉक्टर रिपोर्ट आणण्यासाठी गेलो. रिपोर्ट घेतला, रिपोर्ट डॉक्टरला दाखवला. दाखवल्याच्यानंतर रिपोर्टमध्ये काहीच आढळून आलेलं नाही आहे. नंतर बुकटे आलेले, बुरशी आलेले पावडर डॉक्टरला दाखवले. दाखवल्यावर डॉक्टर म्हणले हे कुठून आणलं, आमच्या इथलं नाही आहे. ते नाही म्हटल्याच्या नंतर त्यांना कालची चिठ्ठी दाखवली. चिठ्ठी दाखवल्याच्या नंतर त्या डॉक्टरनी सांगितलं तुम्ही आमचे डॉक्टर चांडके यांच्याकडे दाखवा. आम्ही त्यांच्याकडून ट्रामा केअरमध्ये गेलो. तिथे मेडिकल अधिकारी डॉक्टर परिहार हिला दाखवलं. हिला दाखवल्यानंतर ती म्हणली आमच्या इथलं नाही आहे. तिलाही चिठ्ठी दाखवली. चिठ्ठी दाखवल्याच्या नंतर ती म्हणे डॉक्टर चांडके साहेबांकडे चला. मुलांनी त्यावेळेस पहिल्या वेळेस मुलांनी व्हिडिओ करून घेतला. डॉक्टर काय म्हणतात काय नाही यांचा व्हिडिओ केलेला आहे. हे मॅडमचा सुद्धा व्हिडिओ केलेला आहे. मॅडमनी मुलाला धमकी दिली की तुम्हाला लेडीजचा व्हिडिओ करण्याचा काय अधिकार आहे. मुलगा म्हणला मी तुम्हाला पेपरला बातमी देतो, म्हणून माझ्या मुलाचा त्यांनी हा खून केलेला आहे. त्या मॅडमनी चांडके डॉक्टरकडे नेल्यानंतर चांडगेंना दाखवलं. चांडगेसुद्धा म्हणला हे बुरशी आलेलं पावडर आमच्या इथलं नाही आहे. त्यांनासुद्धा मी ती चिठ्ठी दाखवली. त्यानंतर त्यांनी हातात टॅबलेट म्हणजे ब्लड टेस्ट रिपोर्ट ह्या घेऊन त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये नेलं. ऑफिसमध्ये नेले त्यानंतर विचारणा केली मला, हे बाकी इतर कोणाला दाखवलं का दवाखान्याच्या बाहेर?